Indapur विधानसभा मतदारसंघात लोकसभा निवडणुकांच्या निमित्तानं महायुतीतील दोन पक्षांच्या नेत्यांमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं समोर आलंय. भाजपचे नेते Harshvardhan Patil यांनी आपल्या मित्रपक्षांकडनं इंदापुरात फिरू नको अशी धमकी मिळाल्याची तक्रार केली आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून धमकी देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या पत्रात नेमकं काय लिहिलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आपल्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीनं कामकाज करीत आहे, परंतु माझ्या तालुक्यामध्ये मी आपल्या नेतृत्वाखाली राजकीय व सामाजिक जीवनात काम करत असताना इंदापूरमधील मित्रपक्षांचे काही पदाधिकारी राजकीय जाहीर मेळावे आणि सभांमधून माझ्यावरती अतिशय खालच्या पातळीवर एकेरी आणि शिवराळ भाषेत बेताल वक्तव्य करतायत. त्याचबरोबर तालुक्यामध्ये फिरू न देण्याची धमकीही देत आहेत. त्यामुळे मला माझ्या सुरक्षिततेची चिंता वाटते. सदरील बाब अतिशय गंभीर असून आपण यामध्ये तात्काळ लक्ष घालावं. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आळा घालणं आवश्यक आहे. तरी आपण याबाबत ठोस भूमिका घेऊन योग्य त्या कारवाईचे आदेश देऊन सहकार्य करावं ही विनंती.
ते आता तुमच्याच मोबाईलवरती त्यांनी फडणवीस साहेबांना लिहिलेलं पत्र वाचलं. आता ते खरं तर आता त्यांनी असं का पत्र दिलंय मला त्यांच्याशी चर्चा करावं लागेल आणि माझी त्यांची चर्चा होऊ शकते इथपर्यंत आम्ही म्हणजे आमच्यातलं वातावरण असं मोकळं आहे. तुम्हालाच माझी विनंती राहील की अंतर्गत हा महायुतीतल्या घटक पक्षाचा विषय आहे, त्यांचा काही कुणाबद्दल समज गैरसमज झाला असेल तर तो आम्ही भेटून दूर करू. पण अशा पद्धतीची धमकी वगैरे देण्याचं राजकारण इंदापूर तालुक्यात कधी नाहीये, आलं लक्षात. आणि आमच्यापैकी कोणी आम्हालाही जाणीव आहे, आम्ही इतके वर्ष राजकारणात आहोत, राजकारण करतो, एकत्र आता निवडणूक लढायची आहे, असं कोण कुणाला धमकी देईल आणि हे करेल असं मला वाटत नाही. तर ते कोण कोण बोलल्यानंतर त्यांना त्या पद्धतीचं हे वाटलंय हे मला त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कळणार नाही.
मग हे आरोप मग स्थानिक आमदार त्यांचे
नाही, आमदार कसं, आमदार ते बाकी काही बोलतील पण हे असलं धमकी विमकी द्यायचं काही विषय.
मग हे सगळं मग काय, मग याला काय म्हणायचं?
एकमेकावरती आरोप प्रत्यारोप राजकारण, आरोप प्रत्यारोप राजकारणात एकमेकावरती चालतात, पण धमकी याचा अर्थ वेगळा होतो.
हा स्टंट आहे का?
असं काही
पण स्टंट आहे का मग हा?
आता ते मी कसं म्हणणार, तुम्ही दोन्ही
हा, त्यांची मुलं सातत्याने समोर येऊन बोलतायत की आम्ही.
अहो आता लोकसभेची निवडणूक आहे, त्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही मला विचारता.
Harshvardhan Patil यांची कन्या अंकिता पाटील यांनी विधानसभेला जो आम्हाला मदत करेल त्यालाच आम्ही लोकसभेत मदत करू अशी भूमिका घेतली होती. इंदापुरात सध्या ajit pawar गटाचे दत्तात्रय भरणे हे इंदापूरचे आमदार आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये इंदापूर विधानसभेसाठी चढाओढ सुरू आहे आणि यातूनच आता भाजपचे मित्रपक्ष आपल्याला धमकी देत असल्याचं Harshvardhan Patil यांनी म्हटल्याची चर्चा आहे.